नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता नमो शेतकऱ्यांना आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. बघा, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी हे एक जाहिरात टाकली आहे. बघा, नमो शेतकऱ्यांसाठी आता सर्वात मोठी आनंदाची बातमी. बघा, आता नमो शेतकऱ्यांचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा, आता तुम्हाला या एकोणीस जिल्ह्याची यादी जाहीर झाली आहे. बघा, आता ज्या लाभार्थ्यांचे बँकेला आधार कार्ड लिंक असेल तर त्यांचे पैसे आता पडण्यास सुरुवातच झाली आहे. बघा, बऱ्याच जणांचे पैसे सुरू झाले. बघा, आता तुम्हाला या एकोणीस जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. बघा, तुम्हाला एकोणीस जिल्ह्यामध्ये किती जणांना पैसे मिळणार आहे तेही बघणार आहोत. बघा, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं तर तेही करून जा. बघा, आता सणानिमित्त बघा आता आता होळी सदन सण झाला, तुम्हाला पैसेही मिळाले नाही. बघा, आता बऱ्याच जणांच्या एक एक समस्या होत्या. बघा, शेतकऱ्यांनी एक समस्या सांगल्या, बऱ्याच शेतकऱ्यांना खूप समस्याचा सामना करावा लागलो. आता बघा, शेतकऱ्यांना काही हप्ता करण्याची गरजच नाही. बघा, आता त्यांचे पैसे पडण्यास सुरुवातच होत आहे. बघा, आता शेतकऱ्यांच्या आतापर्यंत काहीच मिळाले नाही, त्यांना आपले असं मत त्यांनी मांडले आहे. तर बघा, आता तुम्हाला पूर्णपणे पैसे मिळणार आहे. बघा, नमो शेतकरी योजनाला आता किती पैसे मिळणार आहेत. बघा, आता या अर्थसंकल्पामुळे तुम्हाला पैसे टाकण्यास उशीर झाला तर आता तुम्हाला उशीर झाला लागणारच नाही. बघा, आता तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा, आता तुम्हाला होळी आज्ञा बघा, आता एका अर्थसंकल्पामध्ये तुम्हाला दोन हजारऐवजी तीन हजार रुपये टाकण्याचा असा निर्णय घेतला होता. बघा, होळी अधिवेशन संपलं, तुम्हाला पैसे टाकण्यास सुरू सुरुवात होत आहे. तर बघा, तुम्हाला लगेच लगेच तुमचे बँक खाते चेक करा. बघा, तुम्हाला या एकोणीस जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे असे लवकरात लवकर पडण्यास सुरुवात होत आहे. बघा, ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड बँकेला जर लिंक असेल तर त्यांना पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, तुम्हाला कोणत्या एकोणीस जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर बघा, ज्या लाभार्थ्यांनी जे चॅनलला सबस्क्राईब केलं तर तेही करून जा. बघा, तुमचे पैसे आता या एकोणीस ता जिल्ह्यामध्ये तुमचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा लाभार्थ्यांना तुम्हाला एकोणीस जिल्ह्यामध्ये बघा सर्वप्रथम जिल्हा आहे जळगाव. बघा, आता पहिल्या नंबरचा जिल्हा आहे जळगाव, त्याही लाभार्थ्यांना सकाळपासून पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा, दुसऱ्या नंबरचा जिल्हा आहे पुणे, ती त्याही सगळ्या जणांना सकाळपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. बघा, तिसरा जिल्हा सातारा आणि बघा आता चौथा जिल्हा आहे सांगली, कोल्हापूर, गडचिरोली, वर्धा आणि चंद्रपूर आणि नागपूर. बघा, या जिल्ह्यांना सकाळपासून पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. बघा, ज्या लाभार्थ्यांचे आधार कार्ड बँकेला जर लिंक असेल तर त्यांचे आता पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. बघा, आता तुमचे पैसे किती पडणार आहेत? तर बघा, आता सगळ्यांना दोन हजार मिळणार आहेत. बघा, अर्थसंकल्पामुळे तीन हजार सांगले होते, पण तीन हजार रुपये काही टायमासाठी रद्द करण्यात आले. तर बघा, आता पुढचा जिल्हा कोणता आहे? बघा, पुढचा जिल्हा आहे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या लाभार्थ्यांनाही सकाळपासून पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, चौथा जिल्हा कोणता आहे? तर बघा, चौथ्या नंबरच्या याच्यात कोणता आहे? तर परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव, नांदेड. बघा, असे एकोणीस जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे मिळण्यात जात आहे. बघा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता तेही सांगा. बघा, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर आणि अमरावती, कोल्हापूर, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम आणि परभणी, लातूर, हिंगोली असे जिल्हे आहेत मित्रांनो. बघा, धाराशिव आणि नांदेड असे एकोणीस जिल्हे आहेत. या एकोणीस जिल्ह्यामध्ये जर तुम्हाला रहिवासी असाल तर आपल्या चॅनलला लगेच लगेच कमेंट करा आणि खाली ब मध्ये सांगा तुमचे पैसे मिळाले की नाही. बघा, आता वीस वीस तारखेच्या आत प्रत्येक लाभार्थ्याचे पैसे पडण्यास सुरुवात आहे, तुमचेही पडून जातील. त्यासाठी बघा आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्हाला कोणत्या बँकेमध्ये पैसे जमा होत आहे. बघा, आता दहा बँकामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. ज्याने चॅनलला सबस्क्राईब केलं तर तेही करून जा. तर धन्यवाद.